नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा सण. या दिवशी सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि निसर्गातही मोठे बदल घडत असतात. संक्रांतीच्या या शुभ मुहूर्तावर आपण सुगडांची पूजा करतो, ज्याला आपण संक्रांतीचे फळ किंवा वाण लुटणे असेही म्हणतो. ही परंपरा केवळ एक धार्मिक विधी नसून त्यामागे आपल्या पूर्वजांनी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक उदात्त विचार मांडला आहे. हिवाळ्याच्या दिवसात शेतात जे नवीन धान्य आणि फळे येतात ती देवाला अर्पण करून मगच आपण ग्रहण करतो. या पूजेसाठी आपण छोटी मातीची मडकी आणतो, ज्याला सुगड म्हटले जाते. सुगड म्हणजे सुगट म्हणजे चुबक असा घट. या सुगडांना बाहेरून हळद कुंकवाचे पट्टे ओढून त्यांना सजवले जाते आणि त्यामध्ये शेतातले नवीन आलेले धान्य भरले जाते. यात मुख्यत्वे हरभरे, ओल्या हरभऱ्याच्या डहाळ्या, बोरं, उसाचे करवे, गाजर, शेंगदाणे आणि पावट्याच्या शेंगा यांचा समावेश असतो. या सणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तीळ आणि गूळ. तीळ हे स्निग्ध असतात आणि हिवाळ्यात शरीराला उष्णतेची गरज असते, म्हणून तिळाला या पूजेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा आपण हे सर्व साहित्य सुगडांमध्ये भरतो, तेव्हा आपण एका प्रकारे निसर्गाच्या संपन्नतेची पूजा करत असतो. ही सुगडं पाटावर मांडून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. घरातली सुवासिनी स्त्री ही पूजा करताना देवाकडे सुख समृद्धीची मागणी करते. केवळ स्वतःसाठीच नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी आणि समाजासाठी या दिवशी चांगल्या विचारांची देवाणघेवाण केली जाते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणण्यामागे हाच उद्देश असतो की आपल्या नात्यांमधील कडवटपणा संपून त्यामध्ये तिळासारखी स्निग्धता आणि गुळासारखा गोडवा यावा. संक्रांतीच्या वाण लुटण्यालाही विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देण्याची ही वृत्ती आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवते. स्त्रिया एकमेकींना वाण देऊन सुवासिनीचा मान राखतात. यामध्ये आपण निसर्गातून मिळणाऱ्या वस्तूंचाच जास्त वापर करतो, जेणेकरून पर्यावरणाशी आपले नाते घट्ट राहावे. आजच्या धावपळीच्या युगात आपण कदाचित या गोष्टींकडे विज्ञानाच्या दृष्टीने पाहतो, पण या प्रत्येक प्रथेमागे एक शास्त्रीय कारण दडलेले आहे. संक्रांतीला दिल्या जाणाऱ्या वाणात आपण जे काही धान्य किंवा वस्तू देतो, त्यातून समोरच्या व्यक्तीप्रती असलेला आपला आदर व्यक्त होतो. या दिवशी काळे कपडे घालण्याची सुद्धा प्रथा आहे, कारण काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि हिवाळ्याच्या थंडीत शरीराला ऊब देण्याचे काम करतो. अशा प्रकारे प्रत्येक लहान सहान गोष्टीतून आपला हा सण निसर्गाशी जोडला गेलेला आहे. पूजेच्या वेळी आपण जेव्हा सुगडं पूजतो, तेव्हा त्यातील धान्याचा सुगंध आणि वातावरणात असलेला धूपदीप यांचा एक वेगळाच उत्साह मनात निर्माण होतो. घराघरात होणारी ही पूजा म्हणजे नवीन हंगामाचं स्वागत असते. ग्रामीण भागात तर या सणाचे स्वरूप अतिशय मोठे असते, कारण हा थेट बळीराजाशी म्हणजे शेतकऱ्याशी जोडलेला सण आहे. शेतात राबून जेव्हा नवीन पीक हातात येते, तेव्हा त्याचा आनंद या वाणपूजनाच्या निमित्ताने साजरा केला जातो. म्हणून जेव्हा आपण संक्रांतीचे फळ देतो किंवा सुगडं पूजतो, तेव्हा त्या प्रत्येक धान्याच्या दाण्यामध्ये शेतकऱ्याचे कष्ट आणि निसर्गाचा आशीर्वाद असतो, हे आपण विसरता कामा नये. आपल्या या महान परंपरेचा वारसा पुढे चालू ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. या सणाच्या निमित्ताने आपण सर्व हेवेदावे विसरून एकत्र येऊया आणि एकमेकांच्या आयुष्यात आनंदाचा गोडवा पसरवूया. मकर संक्रांतीचा हा सण तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि भरभराट घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.